नंदोपनंद भुजगणं विबुद्धं महिद्धी पुत्तेन.
ज्या मुनींद्राने बुद्धाने विविध रिद्धी सिद्धी संपन्न अशा नंदोपनंद नामक भुजंगाला आपल्या महामौद्गल्यायन शिष्याकडून ऋद्धी, शक्ती आणि उपदेशाच्या बलाने जिंकले, त्या भगवान बुद्धाच्या प्रतापाने तुमचे कल्याण हो.
बरोबर आहे. ही गाथा कोणाची आहे? महामोगलानाची. आणि महामोगलानाला भगवान अरहंत सम्यक संबुद्धाने बरेच वेळा सांगितलं. महामोगलान महामोगलानाला परिनिर्वाण कसं प्राप्त झालं? काय काय लोकांनी त्याच्यावरही सुरू केलं. महामोगलान मारल्या गेलेत ना.
चाकू
हा,
मग ते कर्म आता महत्वाचा त्यांनी प्रश्न विचारला.
नाही नाही, ते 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 होईल.
अकुशल पूर्वीचं अकुशल कर्म असेल ते त्याच्यामुळे.
थांबा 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 थांबा, गडबड करू नका. एक सुटू नका ना, हळूहळू स्टेप बाय स्टेप जाऊ ना आपण, एकदम नाही का. तुमच्या हातात म्हणजे पडलं की लगेच सरळ पुढे जायला लागता तुम्ही, है ना. म्हणजे याचा अर्थ हुशारच आहे.
सारीपुत्राला पताही लागला नाही म्हणतात ना.
तर त्यांना सांगितलं की चमत्काराला जास्त महत्त्व द्यायचं, चमत्काराने बुद्धिझम वाढत, हे अगोदर सांगितलेलं आहे. पण काय काय लोक म्हणतात त्यांना मारलं, मग पोय कुठल्या दिवशी मारलं? दिवाळीच्या दिवशी. आता मला सांगा, त्यावेळी दिवाळी होती का? त्यावेळी दिवाळी होती का? सगळ्यात महत्वाचं आहे की त्या दिवशी भयानक अंधार. जसं पृथ्वीमध्ये दोन गोष्टी सतत सुरू असतात. आता हा महिना सुरू झाला ना, सगळ्यात छोटा दिवस कुठला आहे? आ? आ?
उत्तर बोल.
बरोबर सांगा, एक तारीख.
नाही नाही, बावीस जून आहे.
सर्वात छोटा दिवस म्हटलं मी.
सप्टेंबर
याच महिन्यातला छोटा दिवस. तीळ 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 संक्रांत आहे वाटतं.
तारखेचं कन्फ्युजन आहे ना तुमचं? आ?
तीळ संक्रांत, तीळ संक्रांत.
बावीस सप
आ?
बावीस सप्टेंबर.
हा,
अठ्ठावीस फेब्रुवारी.
अरे ते या थांबल्या. आ?
नाही नाही,
नक्की बरोबर सांगा बरं.
हो, डिसेंबर.
अठ्ठावीस डिसेंबर सर.
बरं, सगळ्यात दिवस मोठा कुठला आहे ते सांगा.
बावीस जून.
जून.
किती आहे?
बावीस जून.
कन्फर्म आहे बावीस जून? हा, डिसेंबर महिनाचा आहे, त्याची तारीख कन्फर्म सांगा फक्त.
एकवीस एकवीस
अठ्ठावीस तारीख.
बरोबर
एकवीस
एक एकवीस डिसेंबर,
एकवीस आहे. कुठले आहे?
एकवीस ते बावीस, बावीस ते एकवीस.
बरोबर ना, एकवीस डिसेंबर आहे सगळ्यात छोटा.
एकवीस डिसेंबर.
तशाच प्रकारचं या याच्यामध्ये जसा दिवस आणि लहान लहान मोठा होतो ना, तसाच अमावस्या आणि पौर्णिमेच्या संबंधी सुद्धा आहे.
सगळ्यात मोठी पौर्णिमा जी म्हटल्या जाते या ब्रह्मांडामध्ये, सगळ्यात मोठी पौर्णिमा जी आहे ती उद्याची आहे, बरोबर ना. तशाच प्रकारचा सगळ्यात काळोख, जसं एवढे या पौर्णिमेला एवढं महत्व आहे ना की इथली सुई जरी पडली ना तरी एवढी स्पष्ट दिसते. आणि जाणीवपूर्वक या दिवशी प्राण्यांची गणना होते. दुसऱ्या पौर्णिमेला होते का? नाही. म्हणजे एवढं निरभ्र आकाश झालेलं असते आणि एवढा सुंदर, एवढा शांत लाईट पडलेला असते की सगळं दिसते. पूर्ण मध्यमा येते ना चंद्राचं, जसं आपल्या माथ्यावर जर ऊन आलं किंवा बारा वाजले माथ्यावर जर आलं तर आपली सावली आपल्याला दिसत नाही, है ना. तशाच प्रकारचा हा चंद्र पूर्ण प्रकाशित होत असते त्या दिवशी. आणि म्हणून तो जगाच्या पाठीवर किंवा या ब्रह्मांडामध्ये या सगळ्या ब्रह्मांडाच्या अवस्थेमधला तो एक दिवस महत्वाचा आहे. तशाच प्रकारची सगळ्यात डार्क, सगळ्यात डार्क
दिवाळी.
जी अमावस्या आहे ना ती आहे फक्त दिवाळीची सगळ्यात. आणि या दिवाळीचाच प्रसंग हे केला. पण एक काय की त्याला कर्माचा भाग जो आहे तो भगवान अरहंत सम्यक संबुद्धाने केलेला आहे. याने काय केलं तर अगोदर ज्या पंथामध्ये होते ना हे दोघे जण, ते पंथ सोडून आले आणि ते पंथ सोडून आल्यानंतर साहजिकच त्यांच्या मनामध्ये खलीवली झालीच ते, म्हणून त्याचा तो एक भाग करत असताना त्यांनी महामोगलांवर जो घात केला तो त्या अमावस्येच्या दिवशी केला त्याच्यातून. पण बुद्धाच्या धम्मामध्ये मृत्यूला स्थान दिल्या जात की जो आदर्श बनण्यासाठी आहे ते महत्वाचं आहे, म्हणून तो एक आहे.
नाही.
पण या यामध्ये काही गुण असे असतात की भगवान अरहंत सम्यक संबुद्धाला जेवढी रिद्धी सिद्धी प्राप्त नव्हती त्याच्यापेक्षा रिद्धी सिद्धीमध्ये हा महामोगलान जास्त प्राप्त होता. आता हे एक महत्वाचं होईल की बा भगवंताला कशी काय नाही, तो तर भगवंताचा शिष्य आहे, ठीक आहे. हे भगवान अरहंत सम्यक संबुद्धाने सांगितलं की हा रिद्धी सिद्धीमध्ये पारंगत झालेला आहे. म्हणजे त्याचं जर वाचन केलं तुम्ही तर जो काही जो आहे भुजंग आहे त्याचा दोघांचा जो संघर्ष सुरू आहे ना, तर तो महामोगलांना मारण्यासाठी त्याच्या तोंडात गेला, दाताच्या फळीतून बाहेर निघायला सुरुवात केली या महामोगलांनी. त्याच्या हे केला ना, मारायचं आहे ना, एवढे बारीक झाले की त्या त्यांच्या दातातून. रिद्धी सिद्धीचा प्रकार आहे. निब्बाणाला रिद्धी सिद्धी घातक आहे, त्यामुळे तो भाग नाही आहे, रिद्धी सिद्धीचा भाग नाही आहे. हे सत्य जीवनाचा जो काही शरीरावर बोध होतो त्या बोधाचा परिणाम आपल्यावर झाला पाहिजे, ते प्रज्ञा प्राप्त झाली पाहिजे. चमत्कारिक गोष्टीवर थांब न थांबता आपण सत्याच्या मार्गाकडे वळलं पाहिजे, हा त्यातला खरा अर्थ आहे. म्हणून हा एक गुण टाकला भगवान अरहंत सम्यक संबुद्धाने की माझ्या भिक्षू संघामध्ये अशा पद्धतीचे लोक आहेत. म्हणून आपण म्हणतो नंदोपनंद भुजगणे, म्हणजे प्राप्त करायचं असेल तर तिथपर्यंत. आता ते प्राप्त करायचं असेल तर काही गोष्टीचा त्याग केला का नाही महामोगलाने?
त्याग केला ना, त्यागाशिवाय काही होत नाही. रिद्धी सिद्धी प्राप्त करायची असेल तर त्यागालाच आपल्याला, म्हणजे गाडगे महाराजाला एकविसाव्या युगामध्ये गाडगे महाराजाला एवढी रिद्धी सिद्धी प्राप्त होती की ते इथं जर कीर्तनाला बसले आणि त्यांनी जर म्हटलं चला बोला सगळ्यांनी गोपाला गोपाला घे, हे सगळे लोक गोपाला, आणि दुसरीकडे कीर्तन चालू सुरू आहे.
हो हो हो.
हा काय प्रकार आहे? रिद्धी सिद्धीचा प्रकार आहे. पण गाडगे महाराज रिद्धी सिद्धी प्राप्त करत असताना बुद्धिझम मध्ये जर आहे तर ते बुद्धिझमशी टच झाले नसल्यामुळे त्यांचं तेच आहे, अनेक जाती संसारंग दुःखा जाती पुनः पुनः. जर कदाचित एखाद्या भिक्षूंच्या संबंधी किंवा बुद्धाच्या संबंधी झाले तर ते अरहंत झाले असते, आणि अरहंत झाले असते तर जीवनमुक्त झाले असते. पण त्यांचंही अधुरं कार्य करायचं आहे त्यांना, म्हणूनच ह्या त्या गोष्टीपर्यंत पोहोचत नाही, हा ना.
भगवान बुद्धाने कुठे कुठे वापर केला आहे याचा रिद्धी सिद्धीचा?
भगवंतांनी तर पहिल्या आपल्याला तर याच्यातच पहिल्यांदा मिळते ना, आहे का नाही?
अंगुलीमाल.
उखित खग्गमती हत्त सुदारुनंतंग धावंती यो जनपथंगुली मालवंतंग इद्धि विसंखत मनोजितवा मुनिंदो. हा तर सरळ सरळच आहे रिद्धीचा. दुसरा एक रिद्धी सिद्धीचा प्रकार केला, काय केलाय? कतवान कठ्ठ मुदरंग इव गब्भिनी या चिंचाय दुढ वचनंग जनकाय मध्ये. हे पण शांत रिद्धी बल्लाच आहे ना, ते शांत नाही जिंकलाय, हा तो एक भाग आहे त्यातला. हम्म बोला पुढे.
त्यांनी प्रश्न केला होता क कर्म आणि कर्माचा विपाक. महत्वाचा मुद्दा म्हणजे की महामोग्गल्यांनी त्यांच्या काही वडिलाला वगैरे आई वडिलाला मारलं म्हणून त्याचा तो विपाक, जसं की अरंताच्या हत्या, आई वडिलाची हत्या आणि भिक्षूंनी अरंत भिक्षू सोबत असं दुष्कर्म तर आहे का, म्हणजे भोगवूनच द्यावं लागतं असं म्हणतात.
नाही, पहिली गोष्ट एक आहे की जे कर्म केलेलं आहे तुम्ही कसे कर्म करा त्याचा परिणाम होणार म्हणजे होणार, हे तर बुद्धाने सांगितलेलं आहे. मी तुम्हाला याच्या अगोदर सांगितलं, कर्म कोणाच्या बापाला सोडत नाही, कारण स्वतः भगवान अरहत सम्यक संबुद्ध प्रमाण देतात. मी तुम्हाला ते सांगितलं की भगवंताचं डोकं दुखते ना तर भगवंत सांगतात की बुद्धाच्या काळामध्ये मला हे होतंय, मी त्या भिक्षूंच्या चारिका करत असताना टकल्यात मारले होते, तेव्हापासून माझं डोकं दुखते, हे ते एवढं. मग कर्म अरहंत सम्यक संबुद्धाला जर कर्म सोडत नाही तर हे तर मग भगवंताच्या शिष्य आहेत ना, त्यांना कसे काय कर्म सोडणार आहेत? नाही सोडत. हे प्रसंग दिलेला आहे, भगवंताला दगड मारला, रक्त वाहिलं, कर्माचा भाग आहे. बुद्ध झाले तर त्याच्यावर विजय प्राप्त करण्यासाठीची या सगळ्या गोष्टी, कारण या या जन्मामध्ये बुद्धांनी कधीच अशा प्रकारची द्वेष भावना केली नाही. त्यांनी जे मारलंय ना ते नाही, तेच कर्म सांगतात. भगवंतांनी जाणलं होतं, कर्म सांगतात. देवदत्ताला सांगता अरे बदल रे, बदल रे, बदल रे, नाही बदलला. म्हणून भगवान बुद्धाचं म्हणतात की तो सम्यक संबुद्धाचं दर्शन घेऊ शकत नाही, त्या अगोदरच तो जमीत गळला जाणार आहे, बरोबर ना. कर्माचा विपाक आहे, आणि जर कदाचित बुद्धाचं त्याने अंतिम दर्शन केलं, कारण त्यापर्यंत सजग झाला ना तो, अरे मी चुकीचं काम केलं, चुकीचं काम केलं, हे जे आता दर्शन घ्यायला तोपर्यंत वेळ निघून गेली होती, कर्म परिपक्व झाले होते, फळायला आले होते, पिकले होते, सगळ्या गोष्टी झाल्या, बस गळण्याची अवस्था होती आणि तिथपर्यंत गळला तो. चालेपर्यंत श्रावस्तीच्या दरवाजापर्यंत येपर्यंत भगवंताचा चेहरा दिसला नाही आणि जमीन गळून गेला. त्या गोष्टी झाल्यात ना, नाही जाता आला हे. चला पुढे.
अरंत हे तर सगळं प्राणीमात्रांवर मैत्रीच करतात ना.
हो
आणि आपण सांगितलं होतं की या मैत्रीचे अकरा फायदे आहेत अकरा फायदे त्यामध्ये हाही आणि त्याला अग्नी नाही मारू शकत वगैरे वगैरे.
हो हो हो.
तर हा यांना या मुद्दा लागू नव्हता का महामोग्गल यांना आता आपण सांगितले.
कोणाला नाही, हे जे होते ना त्यांचा कर्माची जे शृंखला आहे ते आली तिथं बनले. एक दुसरं उदाहरण आहे, एक अरंत झालेले भिक्खू होते, सुलपंत असं काही नाव आहे थोडंसं, अरंत झालेले होते, पण चालत असताना त्यांच्या पायाखाली किडे मरत होते,
हम्म.
हा त्यांचा
ते पायाखाली त्यांचं किडे मरत होते. आता किडे मरत होते तर हाच प्रश्न भगवंताला केला की भगवान अरंत तर सगळ्यावर मैत्री करतात, मग अरंत जर सगळ्या मैत्री मग यांच्या पायाखाली कडे, भगवंत म्हणतात अरे तो अरंत झालेला आहे, अरंताच्या पायाखाली पण त्याची हे जे भूमिका आहे, पण त्याने केलेला कर्माचा परिणाम तो आहे, पण त्याच्या पायाखाली मरणारे जे आहेत त्याची ती अरहंत पदाची वृत्ती ते त्याला घातक ठरू शकत नाही.
हा.
होऊ शकते की ते किडे यांच्या पायाखाली जरी आले असतील तरी त्या किड्यांनाही मुक्ती मिळू शकणार आहे, यांची चित्ताची अवस्था शुद्ध झाली.
हा. हे
आलं लक्षात? हा त्यातला भाग.
परवाच्या दिवशी तुम्ही प्रश्न केला होता की म्हणजे उत्तर देत असताना की श्रावक बुद्ध प्रत्येक बुद्ध, आता असं ऐकण्यात आहे की जरी तो देवदत्त मरण पावला असे अचित्य काय त्या नरका या योनीतून तो प्रत्येक बुद्ध बनीन असं काय म्हणतात.
त्याचे कर्म जे आहेत बघा, वर्तमान काळामध्ये त्यांनी बुद्धाच्या संगाती राहून कर्म ते केलेलेच आहेत, ते वर्तमान काळातले आहे. तुम्हाला ते सांगितलं, चाळण्या लावतात का नाही, चाळण्या ते सांगितलं होतं ना, चाळण्या
हम्म.
फिल्टर
फिल्टर लावला होता का नाही, ते त्याने फिल्टर केला होता. आता ते चूत झाल्यानंतर, चुती झाल्यानंतर तो आता त्याचे तरंग कुठले शुद्ध येते त्या त्या गुणात येते, त्यावेळेस त्याचा ते एकत्र आल्यानंतर त्याचा ते भाग होणार आहे, बरोबर ना.
सव्वा नऊ झाले आहे ना.
भंतेजी, मी दुसऱ्या दिवशी प्रवचन याच्यात म्हटलं होतं, मी आपल्या रेल्वेने चाललो होतो, एक हे आलं होतं, तर मी तुम्हाला दहा रुपये दान दिले होते, तर त्याला सद्गती मिळेल, म्हणजे पुरुषाची किंवा स्त्रीची योनी मिळते, हे चेंज होऊ शकते का?
मग त्याच्यानंतरचं उदाहरण ऐकलं का? त्याच्यानंतरचं उदाहरण ऐकलं का? नाही ऐकलं. मी तेही सांगितलं की आंधळा कासव आहे,
हा, इतकं चांगलं हो, सांगितलं
हा हा बांबू सांगितलं होतं.
सांगितलं होतं ना.
सांगितलं.
कठीण आहे मग.
ते जसं शक्य असं नाही आहे, होईल ते,
किती काळ लागेल हे
ते नाही सांगता येणार.
कठीण आहे मग.
कठीण जरूर आहे पण ते नामुमकिन गोष्ट नाही आहे. मुमकिन होईल, पण ते कधी होईल
सांगतो.
त्याची
त्याला अवधी नाही सांगताय, त्याचा कालखंड नाही सांगता येणार,
त्याची पारमी जेव्हा पूर्ण होईल तेव्हा होईल.
बरोबर ना? चला ठीक आहे, चला आता झेंडे बिंडे काय आहे ते लावा, बाकीच्या गोष्टी आहे ते करा.
ठीक.
बस झालं आता. हे लय ऐकून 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 तुमचं.